नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. शासन निर्णय राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या बाबतीत अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक 29 डिसेंबर 2023. या शासन निर्णयाचे टायटल आहे राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या बाबतीत अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित GR निर्गमित दिनांक 29/12/2023. संबंधित बातमीचे GR चे स्पष्टीकरण करताना राज्यातील शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या बाबतीत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. दिनांक 17 नोव्हेंबर 2022 रोजीच्या परिपत्रकानुसार शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे दरवर्षी कार्याचे मूल्यमापन लिहिण्याची संपूर्ण कार्यवाही दिनांक 31 डिसेंबर पर्यंत पूर्ण करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. महापारमध्ये राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कार्यमूल्यमापन अहवाल भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी यामध्ये विशेषतः नव्याने महापार मध्ये समाविष्ट केल्यामुळे अधिकाऱ्यांना येणाऱ्या अडचणी महत्त्वाच्या आहेत आणि तसेच विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन या पार्श्वभूमीवर कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची संपूर्ण कार्यवाही पूर्ण करण्याकरिता 15 जानेवारी 2024 पर्यंत मुदत देण्यात येत आहे. सदरची मुदतवाढ ही अंतिम असणार असल्याने नमूद करण्यात आले आहेत. महापारमध्ये समाविष्ट असलेल्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत सन 2022-23 वर्षाचे गोपनीय अहवाल दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी महापार प्रणालीत बंद करण्यात येईल असेही नमूद करण्यात आले आहे. तसेच महापार समाविष्ट नसलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या बाबतीत सन 2022-23 वर्षाचे अहवाल दिनांक 15 जानेवारी 2024 पर्यंत अंतिम करण्यात यावे असेही सूचित करण्यात आले आहे. आणि सदरची बाब सर्व कार्यवाही केली जाईल याची जबाबदारी संबंधित आस्थापनाच्या अधिकाऱ्यावर आणि संस्करण अधिकारी यांच्यावर असणार आहे. या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून 29 डिसेंबर 2023 रोजी जो शासन निर्णय निर्गमित झाला तो शासन निर्णय हा आहे. पुढील प्रमाणे हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाची आपण Link आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, तेथून तुम्ही PDF घेऊ शकता. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.